ला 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 ला. बाबा, करवंद आहेत का? करवंद, करवंद आहेत का? खाली आहेत का? बाबा, गाव कुठलं? कोणतं डोरी? कुठे आहे डोरी? तुम्ही काय गुरे घेऊन आलाय का? जनावर आणली ती? बापरे, जनावर कुठे आहे तुमची? हे गया आणि मशीन आहे ते?
म्हशी घरी आहे. गाया शेळ्या आहे.
बाबा, काय वय तुमचं?
माझं वय आहे की 60-70.
60-70 ना?
हो, 60-65 आहे.
65.
हो.
काय गावाचं नाव म्हटलात?
दोन्ही.
डोनी.
हा, दोन्ही गाव.
बापरे, फर्स्ट टाइम ऐकतोय मी.
आपलं गाव कोणतं?
आमचं, तुम्हाला रहिमतपूर माहीत आहे?
हा, ऐकण्यात आहे.
कोरेगाव तालुका. ऐकण्यात आहे ना?
बघितलं नाही, रहिमतपूरला एक वेळा गेलेलो आहे खाली.
होय ना?
हा.
रहिमतपूरपासून 7 किलोमीटर आहे किरोली वाठार.
कोरोली वाठार.
किरोली, किरोली, किरोली.
हा, मग ती नाही.
ही तुमच्या गाय आहेत का?
हो, या आपल्या.
हा. कोरेगाव, कोरेगाव तालुका आमचा.
हा, बरोबर. मग इकडे आपलं फिरण्यासाठी आलाय?
फिरण्यासाठी आमच्या मामाचं गाव आहे इथे खाली.
कुठे झालं?
आसनगाव.
हा.
आसनगावपासून मामा नसतात आमचे, पण म्हणजे मम्मीला देवाचं दर्शन घ्यायचं होतं ना, त्यासाठी राकुसलेवाडी.
हा.
मोरे. तो डोनी कुठे गाव? ते समोरचे ते दिसतंय तेच का?
हे घाटेवाडी.
हे घाटे.
ह्या इकडं आमचा ह्या टोकाच्या पड्याला आहे.
अरे बापरे.
हो, ह्या दगडी दिसते ना, त्या टेकाच्या पड्याला आहे आमच्या.
हां. आणि मग आता तुम्ही तुमच्या गाया खाली आहेत, तुम्ही इकडे आहे.
ते शेळ्या आल्या त्यावरती हल्ल्या त्या, आता ते दिसते आहे ना.
पण ते कसं काय आता संध्याकाळी कसं येणार तुमच्याकडे?
नाही बा, आपल्या मला 4ला निघून जाते घरी.
होय ना?
हा, त्याच्या मागणे आपण जाईल.
मी तुम्हाला रेकॉर्ड करतोय.
हा.
तुम्ही त्या कॅमेऱ्यात दिसताय माझ्या, चालेल ना?
हा, चालेल, त्याला काय.
होय ना? काय नाव बाबा तुमचं?
बाबराव दगडू खरात.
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 खरात. हां.
गवळी आहे आम्ही, खरात.
हा, त्यामुळे तुमच्या गाय आहेत भरपूर ना?
आम्ही खास गवळी आहे.
होय ना?
हा, खास गवळी आहे.
आता खास गवळी काय असतं बाबा?
म्हणजे ह्या गवळ्या गवळ्यात तरा तरा काय मेंढके आहेत.
हां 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 बरं.
मेंढके धनगर लोक सगळे आहेत. त्याच्यापासून खास गवळी आम्ही.
म्हणजे तुम्ही पूर्वी दुधाचा व्यवसाय करायचा?
हा, खास गवळी आम्ही, ते आमच्यापासून खास पुन्हा दुसरी आली जात.
समजलं. ते जाऊ दे, जातीबद्दल नको बोलायला.
एक सांगितलं.
हां.
हा.
<coughs> समजलं, समजलं.
खास गवळी आम्ही.
म्हणजे तुमचा पारंपरिक तुमचा दुधाचा व्यवसाय होता पूर्वी, बरोबर ना?
पूर्वी ठेवणं देवाला.
होय ना?
जन्माजन्मी ठेवणं.
बरोबर.
त्यानं ह्या गाया म्हशी जे सांभाळल्या ती ठेवणं त्या.
पवन चक्के. हे मग बाबा, आता तुम्ही हे मला मेन म्हणजे प्रश्न काय माहिती आहे का, की तुमच्या ह्या गया तुम्हाला कसं काय म्हणजे फॉलो करणार, त्यांना कसं समजतंय की तुम्ही इकडे बसलाय?
चावल आहे ना, त्यांना माहिती आहे मी वर आहे ते.
होय ना?
हा, बघते आता ना, बोलवल्यावर येते आता.
होय ना?
हा, बोलवल्यावर येणार.
आता मग तुम्ही जेवण करून निघता, कसं करता?
नाही, जेवण आणलं होतं. आता जेवलो इथं पाण्यामध्ये. पाणी आहे की इथं?
आलो आलो.
त्या इथं मागं पाणी आहे.
पाणी आहे डोंगरात?
हो, हा, इथं मागं पाणी आहे. पाणी यासाठी पाणी आता इकडे आलेलं आहे.
पाणी म्हणजे काय, झरा आहे की काय?
हो, झरा आहे.
झरा आहे.
आता एवढं पाणी आहे.
होय का? आत्ता वाहतंय पाणी?
हो, आता एवढं आहे पाणी. पाईपलाईन करून आमच्या गावात खाली दुसऱ्या गावात नेलंय पाणी.
तुम्हाला प्यायच्या पाण्याची कशी सोय आहे इकडे?
पाणी आमचं जरा बी आहे तर आम्ही बोरी मारले नाही.
बोरला पाणी आहे?
हा, लय पाणी आहे बोरला. आमच्या गावामध्ये 5 बोरी आहेत.
पण बोरचं मशीन आलं कसं वरती इकडे? मोटर?
हो, आता रोड झालं ते.
होय ना?
हो.
मोठी गाडी येते व्यवस्थित?
आविष्टी आमच्या गावात आहे सातारा.
हो, सातारा एसटी तर असणारच.
सातारा मुक्कामी आहे आमच्या गावाला. हो, मुक्कामी मुक्कामी संध्याकाळी 7:30, 8, 8, 9ला येते.
अच्छा, तुमच्या गावाच्या नावाने? हां
सकाळची ती 7:15ला जाते इथनं आता, आणि पुन्हा लगेच 8ची येते.
हां हां. ओके.
8ची आली की 2ची येते.
हां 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 हां.
आता 2ला आली असेल आता.
बर. हां, मस्त.
आणि आता आणि घरोघरी लोकांनी गाड्या घेतल्या नाही.
हो, आता तर गाड्या आहेत लोकांच्याकडे.
हो, कुणाच्या 4-5 4-5 गाड्या एका एका बसाबशी येतात.
हो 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 हो.
आयशरी गाड्या काय लोकांकडे येतात, काय पिकअप आहेत, काय टेम्पो आहेत, काय टू व्हीलर आहेत.
बरोबर.
आमच्यात घर सुद्धा नाही, प्रत्येकाकडे गाडी आहे.
हां, गाड्या आहेत ना सगळ्यांच्याकडे. आणि गरज पण आहे गाड्यांची, कारण की आता इकडे अशा ठिकाणी राहायचं तर गाडी पाहिजेच आपली स्वतःची.
हो हो
मस्त हो. निसर्ग खूप भारी आहे काका, है ना?
हो हो.
मला खूप आवडतं असं डोंगरात वगैरे, खूप भारी वाटतंय. खूप दिवसापासून आमचा प्लॅन होता पवनचक्की बघायला यायचा.
चांगलं झालं की आला.
हां, तुम्ही पण भेटलात बाबा. करवंद आलेत काय बाबा?
आले नाही ते खाली आहे ते पिकली येते, पण आता तुम्हाला जायला तोडायला वेळ हो.
नको नको, राहू द्यात, लय अडचण आहे. नाही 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 नाही, आमचं लहान मुलगा आहे तिकडे वाट बघतो ना. ठीक आहे, चालेल बाबा.
हा
हां, चालेल चालेल. बाबा, माझं नाव महेंद्र चव्हाण आहे.
हा
ठीक आहे. आणि माझं गाव आहे किरोली वाठार, कोरेगाव तालुक्यामध्ये.
हा
ठीक आहे. तुमच्यासारखी माणसं भेटली, मस्त वाटतं असं जरा, है ना, काहीतरी नॉलेज मिळते आम्हाला पण, माहिती मिळते.
चालेल. हो हो हो.
तर thank you.
हा.